मी पर तुम्हाला सांगत आहे की महाराष्ट्रामधलं जे कोण आपल्याला पाहायला मिळणार आहे जो आमचा दावा आहे तो आमचा नाही आहे हा जनतेचा दावा आहे जनतेचा कोल आहे आणि महाराष्ट्रामध्ये पस्तीस ते चाळीस जागा हे महाविकास आघाडी जिंकेल संजय राऊत सांगलीच्या जागेवरून बोलले आहे की सांगलीवर आम्ही सविस्तर बोलणार आम्ही काय काय बघतो नाही आम्ही सुद्धा राजकारण करतो कोणी पण मोठ्या खेळायला नाही बसलेले आहेत राजकारणामध्ये सगळे जण राजकारण करायला तुम्ही शंभर टक्के राजकारण करता आम्ही ऐंशी टक्के समाजकारण करतो आणि वीस टक्के राजकारण आम्ही पण करतो त्याच्यामुळे संजय बद्दल मी काही जास्त वक्तव्य करणार असं सत्तर वर्षात सत्तर वर्षात भारतात लोकशाहीचा कचरा झाला असं ते म्हणतात एकंदरीत काँग्रेसचं त्याच्या गावात पिण्याचं पाणी दवाखाना त्याचं बाळत पण दवाखाना झालं ते काँग्रेसने निर्माण केलेलं होतं आणि बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान टिकवण्याचं कामही काँग्रेसनेच केलेलं आहे त्यामुळे मी त्यांच्यावर काय प्रतिक्रिया द्यावी संजय राऊत अति विद्वान आणि कालच ते लंडनहून आलेले आहेत त्यामुळे अजून तिथून काय जास्त शिकून आले मला माहिती नाही मी काही त्याच्यावर जास्त देणार नाही पण आता परवास ते लंडन आले थंडीचा असर आहे की देशातल्या गर्मीचा असर आहे मला माहिती नाही जनतेचा कोल हा जो आहे तो आपल्याला चार तारखेला कळेल त्यामुळे मी कुठलीही घाई करण्याचं काही कारण नाही महाराष्ट्रामध्ये मा आजही आमचा दावा आहे महाविकास आघाडी जे जे उमेदवार आहेत पस्तीस ते चाळीसच्या घरापर्यंत निवडून येतील आजही आमचा दाव आहे कारण की ग्रास रूट वर आम्ही पाहिलेला आहे लोकांचा कोल बघितलेला आहे त्यामुळे महाराष्ट्रामधला हा जो कोल आहे हा पूर्ण देशामध्ये